छगन भुजबळांनी मराठा आरक्षणाबद्दल वक्तव्य केलं म्हणून आज शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की छगन भुजबळांच्या कमरेत लाथा मारून त्यांना हाकलून दिलं पाहिजे. याच्यानंतर कार्यकर्त्यांनी फोन केला गायकवाडांना, तर त्या कार्यकर्त्याला पण गायकवाडांनी आई बहिणीवरून शिवीगाळ केली. काय सांगाल?
एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण लोकप्रतिनिधी आहोत, एका जबाबदार पक्षाचे आमदार आहोत, आपण काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, याच्याने आपल्या पक्षाची, आपल्या जिल्ह्याची, आपल्या मतदारसंघाची इमेज जी असते ती इमेज कुठेतरी डॅमेज होत असते. म्हणून कोणीही कुठल्याही लोकप्रतिनिधीविषयी किंवा सर्वसामान्य व्यक्तीविषयी बोलताना लोकप्रतिनिधी या नात्याने आपल्या वाणीवर कुठेतरी लगाम ठेवला पाहिजे, बोलताना सांभाळलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात भुजबळ साहेबांसारखे सिनियर नेते जर का असतील, त्यांच्याविषयी वक्तव्य करायचं असेल तर तेवढी उंचीच्या लायकीचे आपण आहोत का हे तपासलं पाहिजे. असं नको बोललं पाहिजे. आपलं वैयक्तिक मत मांडायचं असेल तर त्यांनी मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण मांडण्याचीसुद्धा पद्धत असते, ती मांडणं हे त्या लोकप्रतिनिधीच्या संस्कारांवरती अवलंबून असतं.